आलेले होते. आता त्यापैकी बरेचसे लोक कोविडची कालावधी संपल्यानंतर सुद्धा ठाणे महानगरपालिकेच्या स्थापनेवर कंत्राटी कर्मचारी म्हणून कार्यरत आहेत. यांची बरीचशी मागणी आहेत. पंधरा ऑगस्टला शासकीय कार्यक्रमानंतर यापैकी दोन अडीचशे लोक माननीय उपमुख्यमंत्री महोदय यांना भेटले होते आणि तेव्हाच ऑनरेबल डी सी एम सरांनी मला निर्देश दिला होता की यांना लगेच वेळ देऊन यांचे गारहाणे ऐकून घ्या, समजून घ्या आणि कायदेशीर पद्धतीने त्याचा काय मार्ग काढता येईल तो मार्गसुद्धा आपण काढा. त्याच्या अनुषंगाने सोमवारची वेळ या कर्मचाऱ्यांना आम्ही चर्चेसाठी दिलेला आहे आणि त्यांच्याशी चर्चा करून त्यांचे विविध जे विषय आहेत ते समजून आपण पुढील कारवाई करणार आहे.
सर, कंत्राटी कामगार नियमित करणार आहे का ते?
असे सरसकट सांगता येत नाही की कंत्राटी कामगार आम्ही नियमित करणार आहे, कारण त्याचे नियम निकष आहेत. शासनाने त्याच्यासाठी कार्यपद्धती ठरवली आहे. आता महानगरपालिका क्षेत्रामध्ये आपल्याला कल्पना आहे तर साधारणतः सतराशे चौहत्तर कर्मचाऱ्यांची नवीन आपण भरती करत आहोत. यामध्ये हे कर्मचारी सहभागी होऊ शकतात परीक्षेत. नवी मुंबई म्युनिसिपल कॉर्पोरेशन आणि इतर म्युनिसिपल कॉर्पोरेशनने स्वतःचे जे कंत्राटी कर्मचारी आहेत त्यांना काही एज रिलॅक्सेशन दिला होता, तो विचार आम्हीही केला आहे. आम्ही सुद्धा एज रिलॅक्सेशन दिला. सो विहित प्रक्रिया पूर्ण करून त्यापैकी ज्यांची निवड होईल ते निश्चितरित्या नियमित होऊ शकतात.
सर, आरोग्य विभागाच्या व्यतिरिक्त देखील पाणी खातं असेल, इतर खात्यामध्ये काही कंत्राटी कर्मचारी आहेत, त्यांच्या देखील समस्या आहेत, त्या ते देखील आपल्याकडे भेटीसाठी मागणी करत आहेत, त्याबद्दल काय विचार आहे?
निश्चितरित्या त्यांनाही भेटू. जे कोणी कर्मचारी आमचे नियमित असतील किंवा कंत्राटी असतील त्यांचे गारहाणे, त्यांची समस्या ते जाणून घेणे आणि त्याचा कायदेशीर मार्ग काढणे हा आमचं कर्तव्यच आहे. जरूर त्यांनाही आम्ही वेळ देणार आहे.
पण सर, नवीन जी आता तुम्ही भरती करणार त्यांच्याशिवाय यांचा काय, यांचा अनुभव खूप मोठा दांडगा आहे, तर त्या त्याचा काय तुम्ही विशेष म्हणून काय हे करणार आहे का?
त्याच्यामध्ये त्यांना सह सहभाग त्यांना सहभागी केला करून देण्याचे काही.
बघा, यामध्ये जे सेवा प्रवेश नियमावली आहे ती लोकलाइज नसते. अर्थात आयुक्तांना किंवा महानगरपालिकेला सेवा प्रवेश नियमावलीमध्ये बदल करण्याचा अधिकार नसतो. सेवाची जे अटीशर्ती आहे, भरतीचे जे नियम कानून आहे, दिशानिर्देश तत्व आहे, ते राज्य सरकारने सर्वांसाठी निश्चित केलेले आहे. जसा मी आधी नमूद केला की यामध्ये काही एज रिलॅक्सेशन सारखा, जसे की हे अनुभवी लोक आहेत, त्यांच्या अनुभवाचा लाभ कॉर्पोरेशनलाही मिळाला पाहिजे, तो आपण जरूर करू. त्याचे व्यतिरिक्त कायदेशीर प्रक्रिया जे भरतीची आहे ती त्यांना पूर्ण करावी लागेल.
अ, ह्या संदर्भातली कोविडमधली जे ज्यांनी काम केलेलं आहे त्या सर्व अ, मु- जे क- कर्मचारी आहेत त्यांनी आयु अ, शिंदे साहेबांची ह्यांची भेट चौदा ऑगस्ट रोजी अ, झेंडावंदनच्या वेळी तळाव आपल्या तळावफळी शिवसेना शाखा ह्या ठिकाणी घेतलेली. त्यावेळी कमसे कम साडेतीनशे ते चारशे मुलं त्या ठिकाणी आली होती आणि त्यांनी शिंदे साहेबांना अ, ह्या गोष्टी सर्व ज्या ज्या आता अ, आपल्याला कर्मचारी असतील ते तुम्हाला बोलतील तुम त्या तुमच्याशी, पण ज्या ज्या अ, सूचना केल्या होत्या त्या त्याप्रमाणे शिंदे साहेबांनी सकाळी दुसऱ्या दिवशी आयुक्तांशी चर्चा केली की ह्या संदर्भातली जी कोविड काळामधली मुलं आहेत त्यांना कायमस्वरूपी आपल्या सेवेत कसं करता येईल नियमाप्रमाणे ते करण्यात यावं. त्याच्यामध्ये अजूनही काही तीन मुद्दे आहेत. एक वयाची अटीचा असेल किंवा मग त्यांचा अनुभव असेल, तो अनुभव आहे, ह्या सर्व गोष्टी त्याच्यामध्ये अंतर्भाव करावा अशा प्रकारची शिंदे साहेबांनी सूचना दिली. आणि मला वाटतं गणपतीच्या आसपास त्या संदर्भातली एक बैठक शिंदे साहेब स्वतः, आपले मुख्यमंत्री शिंदे साहेब हे घेतीलच. त्याचप्रमाणे जे कर्मचारी आहेत त्यांच्यातले दोन चार ते पाच मुलं पाच कर्मचाऱ्यांशी बोलण्यासंदर्भात आयुक्तांनी देखील सकारात्मक भूमिका दिलेली आहे. पुढच्या आठवड्यात त्यांची देखील एक बैठक होईल आणि त्यांचे प्रश्न आहेत ते सोडवण्याच्या दृष्टीने नक्की प्रयत्न केले जातील. शिंदे साहेबांनी आपण पाहिलं असेल आम्ही कमी फरक फिरत होतो कोविड काळामध्ये, पण शिंदे साहेब ह्यांना सर्वांना माहिती आहे की शिंदे साहेब मॅक्झिमम कोविड काळामध्ये सर्व हॉस्पिटल असतील सर्व विभागामध्ये फिरत होते आणि आपले ही मुलं देखील तशाच प्रकारे सर्व काम करत होती. त्यांना कुठेतरी आता एक आशेचा किरण आहे की ही जी भरती प्रक्रिया सुरू झालेली आहे ह्याच्यामध्ये त्यांना जास्तीत जास्त आपल्या ह्या मुलांना कसं सेवेत का कायम करता येईल ह्या दृष्टीने प्रयत्न सुरू आहे. आपल्याला ठाऊक असेल की ही मेगा भरती काढण्यासंदर्भात देखील शिं माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी आयुक्तांना आदेश दिले होते आणि तशा प्रकारची ही भरती आज निघालेली आहे. ह्याच्यामध्ये ठाणेकरांनी मॅक्झिमम सहभागी व्हावं, असं नको वाटायला की आपले ठाणेकर बाजूला राहिले आणि इतर कोण त्या ठिकाणी भरतीमध्ये आले. ही तर मुलं आहेतच, पण इतरही काही काही जॉब आहेत त्याच्यामध्ये देखील त्यांनी भरतीमध्ये सहभागी व्हावं. जसं आपण माग मागच्या वेळी म्हटलं होतं की आम्ही पाच जण होतो, अजूनही काही आमचे सहकारी होते. गणेश उत्सवापूर्वी जे दोन हजार एकोणीसच्या नंतर जे सेवानिवृत्त झाले कर्मचारी त्यांना सातवा वेतन आयोगाचे दोन हप्ते मिळावे तशा प्रकारची देखील आम्ही मागणी केली होती आणि ते देखील हप्ते आज किंवा उद्यामध्ये सुरू होत आहेत. आणि एक चांगला गणेश उत्सवापूर्वी पूर्वी त्यांचं जे काही रक्कम आहे ती देखील मिळणार आहे.
अ, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली जेव्हा अ, जनता दरबाराची सुरुवात झालेली अ, आपल्या ठाणे महानगरपालिकेमध्ये, तसं अ, अनेक लोक समस्या घेऊन जात होते. तसंच आम्ही कोविड काळातील कर्मचारी देखील समस्या घेऊन आमची जनता दरबारमध्ये गेलो. तिथे आमची भेट वैती साहेब, अ, मनोज शिंदे साहेब, अनिता बिर्जे मॅडम आणि राजेश राजेंद्र सापते सर यांच्यासोबत झाली. तर आम्ही आमची समस्या त्यांना सांगितली आणि वेळोवेळ वेळोवेळी त्यांच्याकडे आम्ही पाठपुरावा केला आणि त्यांनी देखील आम्हाला त्या बाबतीत अ, अनेकदा मदत केली. आम्ही जेव्हा जेव्हा जाऊ किंवा काही आम्हाला अडचण असेल तेव्हा आम्ही भेटायचो त्यांना, तर त्यांनी आम्हाला त्यावेळी मदत केली. आणि आजही त्यांनी आमच्यासाठी अ, कमिशनर सरांची भेट घेतली. त्यांना त्यांना देखील आमच्याबद्दल आमची जी व्यथा आहे, आमच्या समस्या आहेत, त्या समस्या कमिशनर सरांना सांगितल्या. आणि जसं आता वैती साहेबांनी देखील सांगितलं की त्यांचं शिंदे साहेबांसोबत देखील बोलणं झालेलं आहे. तर आम्हाला एक आशा आहे आणि आम्हाला नक्कीच माहिती आहे की शिंदे साहेब आम्हाला कोविड काळातील कर्मचाऱ्यांना ज्यांनी अत्यंत कठीण काळामध्ये काम केलं, इथे कधीच म्हणजे कुठलंही कोणी काम करायला रेडी नव्हतं, तरी आम्ही आमचा जीव धोक्यात घालून कोविड कोविडमध्ये ते पण शिंदे साहेबांकडूनच प्रेरणा घेऊन केलं. जसं शिंदे साहेब पी पी किट घालून कोविड हॉस्पिटलमध्ये वगैरे जायचे आणि पेशंटला एक दिलासा द्यायचे. त्यां- त्यांच्याकडनंच आम्ही प्रेरणा घेऊन हे काम करत आलेलो आहोत आणि आजही आम्ही अ, अ, विविध विभागामध्ये कामं कर करतो आहोत. एकवीस संवर्ग संवर्गातले आमचे कर्मचारी आहेत, पाचशे नव्वद कर्मचारी आमचे टोटल आहेत. तर ते आम्ही आजही कार्यरत आस्थापनावरती ठाणे महानगरपालिकेच्या आहोत आणि आम्हाला एक आशा आहे की लवकरात लवकर आम्हाला अ, शिंदेसाहेब न्याय देतील. धन्यवाद.